नमस्कार, मी प्रकाश कुमार विटकर. आपण पाहत आहात cbi म्हणजेच crime break of informer media news. पाहूया गुन्हेगार जगतातील ठळक बातम्या.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या सतर्कतेमुळे अट्टल चोरटा जेरबंद. पट्टण कोडोली येथील घटना. सविस्तर माहिती अशी की पट्टण कोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील विठ्ठल बिरदेव यात्रेमध्ये चोरीचे गुन्हे प्रतिबंधक कायद्या कारवाईकरिता वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यात्रेतील गर्दीच्या ठिकाणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्या साध्या वेशामध्ये एक पथकेतील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व निवृत्ती माळी, सतीश जंगम, समीर कांबळे, विशाल चौगले, प्रदीप पाटील, राजू कांबळे, सतीश सूर्यवंशी, सागर चौगले हे पायी पेट्रोलिंग करीत असताना संशयित इसम नामे सुनील शशीराव शिंदे, वय वर्ष 32, राहणार पायरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी यांची चौकशी केली असता त्यांचेकडून दोन मणिमंगळसूत्र, 1,60,000 किमतीचे सोने आढळून आले आहे. गर्दीचा फायदा घेऊन महिला व भाविकांच्या गळ्यातील दागिने, मणिमंगळसूत्र चोरी केल्याचे आढळून आले आहे व तसेच संशयित आठ पुरुष, सहा महिला आढळून आले. या घटनेची फिर्याद हुपरी पोलीस ठाण्याचे police head constable Yuvraj Patil यांनी दिली आहे.